नमस्कार, संगीता ढोले किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. कैरीचा टक्कू हा लोणच्याचाच एक वेगळा असा प्रकार आहे आणि ते बनवण्यासाठी काही टिप्स वापरून आपण जर हा बनवला तर तो वर्षभर टिकतो आणि त्याला बुरशीसुद्धा लागत नाही. कैरीचा टक्कू बनवताना त्यामध्ये मीठ आणि तेलाचं प्रमाण अगदी व्यवस्थित जर घेतलं तर तो बुरशी लागत नाही आणि खराबसुद्धा होत नाही. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. कैरीला पाण्यामध्ये टाकून स्वच्छ धुवून घेतल्यानंतर स्वच्छ अशा कपड्यांनी त्याला व्यवस्थित कोरडं करून घ्यायचं आहे. या कैऱ्यांना कुठेही ओलसरपणा राहिला नाही पाहिजे. त्यानंतर कैरीवरची साल व्यवस्थित अशी इथे आपण काढून घेणार आहे. बघू शकता अशा पद्धतीने सगळ्या आंब्यावरची साल मी इथे काढून घेतलेली आहे.
इथे मी या पद्धतीची किसणी वापरलेली आहे. या किसणीने आंब्याचा किस आहे हा थोडासा मोठा पडतो आणि आपल्याला असं एकाच पद्धतीने किसून इथे आंबा असा व्यवस्थित किसून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी इथे आंबा पूर्ण किसून घेतलेला आहे. बघू शकता, तुम्हाला दाखवते, एकदम छान किस पडलेला आहे ते बघा आणि एकदम छान लांब लांब व्यवस्थित असं इथे आंबा किसून झालेला आहे. अशाच पद्धतीने मी इथे सगळे आंबे किसून घेणार आहे.
मी इथे चारही आंबे किसून घेतलेले आहेत. बघू शकता त्याचा किस व्यवस्थित लांब लांब असा पडलेला आहे आणि भरपूर असा किस झालेला आहे.
चक्कूसाठी कसा तडका बनवायचा ते आपण बघूयात.
इथे मी मोहरीची डाळ, लाल तिखट, हळद, चवीनुसार मीठ, हिंग, धणे आणि जिरेचा पावडर, त्याचबरोबर आठ ते दहा मिरे आणि सात आठ लवंगा घेतलेल्या आहेत. मी इथे थोडासा बेडेकरचा मसालासुद्धा टाकणार आहे. हे अगदी ऑप्शनल आहे. कढई गरम झाल्याच्या नंतर या वाटीने दोन वाट्या तेल मी इथे टाकणार आहे. तेल छान असं गरम झाल्यानंतर याच्यामध्ये मोहरी टाकून घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी जिरे टाकून घेतले आहेत. आठ ते नऊ लवंगा, सात ते आठ मिरे. टक्कूसाठी छान असा तडका तयार झालेला आहे. आता मी इथे गॅस बंद करून ठेवणार आहे.
आता हा तडका थोडा थंड होऊ द्यायचा, थोडासा अगदी थंड होऊ द्यायचा आहे, जास्त पण थंड होऊ द्यायचा नाही.
त्यानंतर याच्यामध्ये बनवलेला तक्कूचा मसाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. मीडियम गरम तेल असल्यामुळे काय होते, तक्कूचा जो मसाला आहे तो व्यवस्थित भाजला जाईल. एकदम छान भाजत आहे आणि दिसायला सुद्धा एकदम छान असं तक्कू दिसतो. तक्कूच्या मसाल्याला व्यवस्थित हलवत राहायचं आहे. मीडियम गरम तेलामध्ये आपण मसाला इथे ॲड केलेला असल्यामुळे त्याला कंटिन्यू हलवत राहायचे. त्यामुळे काय होईल, मसाला व्यवस्थित भाजेल आणि त्याला जळकट वास पण लागणार नाही. त्यानंतर मसाल्याला थंड होऊ देऊन त्यामध्ये कैरीचा किस मी इथे याच्यामध्ये ॲड करून घेणार आहे. त्यामुळे काय होईल, कैरीचा किस एकदम नरम असा होणार नाही आणि घट्ट राहील. या कैरीच्या किसला चम्मचने मसाल्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामुळे तक्कूला मीठ व्यवस्थित लागेल आणि ते खराब होणार नाही. बघू शकता तक्कू एकदम छान असा दिसत आहे आणि चवीला सुद्धा तेवढाच टेस्टी लागतो. याच्यावरती तेलसुद्धा भरपूर प्रमाणामध्ये आहे.
कुठलंही लोणचं म्हटलं की तेल थोडं जास्त वापरायचं असतं, त्यामुळे लोणचं खराब होत नाही. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला, शेअर करायला आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
Thank you.